नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब मुख्य परीक्षेचा पेपर क्रमांक 2चा म्हणजेच 5 नोव्हेंबर 2023 साली झालेला आपला हा पेपर क्रमांक 2 सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे दूरसंवेदन म्हणजेच Remote Sensing तसेच हवाई व ड्रोन छायाचित्रण व माहिती तंत्रज्ञान यावरील 7 प्रश्न व माहिती अधिकार अधिनियम व लोकसेवा हक्क अधिनियम यावरील 3 प्रश्न असे एकूण टोटल 10 प्रश्न जे आहेत तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर यामध्ये हे जे मुख्य परीक्षेला प्रश्न आले होते या टॉपिकवरती, तर तेच तो प्रश्न तुमच्या येणारी जी परीक्षा आहे कंबाईनची गट बची मुख्य परीक्षा त्यावरती देखील तुम्हाला असेच प्रश्न असणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे प्रश्न लक्षपूर्वक नीट बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळत पाहू. तर सुरुवातीला माहिती अधिकार अधिनियम व लोकसेवा अधिनियम यावरती हे 3 प्रश्न आहेत बघा. तर प्रश्न क्रमांक 39 तुम्ही इथे पाहू शकतात. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या संस्थेचा उल्लेख नाही? तर आता अनुसूची 2मध्ये काही ज्या संस्था दिलेल्या आहेत माहिती अधिकारच्या अधिनियममध्ये, तर त्यामध्ये आता ह्या 4पैकी कोणत्या संस्था जी आहे या एक जी आहे तर त्याचा उल्लेख नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर त्यामध्ये जे आहे तर ते राष्ट्रीय सुरक्षा रक्षक ही दिलेलं आहे, त्याप्रमाणे सीमा रस्ते विकास मंडळ दिलेलं आहे आणि विमान चालन संशोधन केंद्र देखील दिलेलं आहे. पण शासकीय रेल्वे जी पोलीस आहे तर ते जे आहे तर ते याचा जो आहे तर तो माहिती अधिकार अधिनियमाच्या 2005च्या जो अधिनियम आहे त्यामध्ये दुसऱ्या अनुसूचीमध्ये याचा समावेश नाही शासकीय रेल्वे पोलीसचा, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 40, माहिती अधिकार अधिनियम 2005चे कोणते कलम अधिकाऱ्याला प्रकट करण्याबाबत अपवाद केलेल्या माहितीपासून पुरवण्यात येऊ शकेल अशी माहिती पृथक करण्याचा अधिकार देते? तर कोणते कलम आहे ते? तर ते कलम 10 आहे. तर लक्षात घ्या, ह्या कलम 10 मध्ये हे दिलेलं आहे की जे माहिती अधिकारी आहे तर त्याला प्रकट करण्याबाबत अपवाद जे आहेत तर ते कशामध्ये दिलेत लक्षात घ्या, तर ते कलम 10 मध्ये दिलेलं आहे, ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न तर हा लोकसेवा हक्क अधिनियमावरती आधारित प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 41 तुम्ही इथे पाहू शकता. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या कलम 10(2) मधील तरतुदीनुसार जर प्रथम अपील प्राधिकाऱ्याने कोणत्याही पुरेशा किंवा वाजवी कारणाशिवाय अपिलावर निर्णय घेण्यात वारंवार कसूर केल्यास किंवा चूक करणाऱ्या पदनिर्देशित अधिकाऱ्याला वाचवण्याचा गैरवाजवी प्रयत्न केल्यास मुख्य आयुक्त किंवा आयुक्त प्रथम अपील अधिकाऱ्यावर किमान किती शास्ती लावू शकेल?
तर किती शास्ती लावू शकते? तर आता ऑप्शनमध्ये दिले किमान 500, किमान 5000, किमान 2000 की किमान 1000. तर लक्षात घ्या, किमान 500 रुपये त्यामध्ये दिलेला आहे, ऑप्शन 1मध्ये दिलेला आहे. किमान 500 रुपये जे आहे तर ती अपील अधिकाऱ्यावर किमान जे आहे तर ती शास्ती लावू शकते मुख्य आयुक्त. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर इथून पुढचे जे प्रश्न आहेत तर ते Remote Sensing व ITशी संबंधित प्रश्न आहेत. आता तुम्ही इथे पाहू शकता. तर प्रश्न क्रमांक 42 काय दिलेला आहे? प्रतिमेचे वर्णन व वाचन करण्यासाठी पुढीलपैकी कोणता घटक वापरला जात नाही? प्रतिमे म्हणजे तुम्ही इमेज जी काढता, तुमचा फोटो, तर त्यामध्ये कोणता घटक जो आहे त्याचे वाचन म्हणजे तुम्हाला जी बघायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय काय लागतं? तर लक्षात घ्या, वापरला जात नाही असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आता कोणकोणते घटक वापरले जातात? तर लक्षात घ्या, यामध्ये आपण काय काय वापरतो? तर वर्णछटाचा वापर करतो, छाया पाहतो म्हणजे त्याची किती आहे आणि आकार किती आहे हे प्रतिमेचे वर्णन करण्यासाठी आपण वापरतो. पण कलदर्शक केंद्र जे आहे तर त्याचा वापर आपण करत नाही, पण फक्त अ जे आहे तर ते याचं योग्य आन्सर असेल. तर कलदर्शक केंद्र जे आहे तर ते प्रतिमेचे वर्णन व वाचन करण्यासाठी हा घटक आपण वापरत नाही, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 43, खालील विधानांचा विचार करा. तर आता इथे 4 विधाने दिलेली आहेत, तर कोणती बरोबर आहेत आपल्याला इथे निवडायचं आहे. तर पहिलं विधान काय दिलेलं आहे? सक्रिय संवेदक स्वतःची ऊर्जा वापरून संवेदन करतो. तर बरोबर आहे, ॲक्टिव्ह सेन्सर जो असतो तर तो एनर्जी जी आहे तर ती senses by using own energy, स्वतःची एनर्जी वापरतो तो सक्रिय संवेदक. ब मध्ये काय दिले? निष्क्रिय संवेदक सूर्यापासून येणाऱ्या ऊर्जेचा वापर करून संवेदन वापरतो. बरोबर आहे, निष्क्रिय संवेदक सूर्यापासून येणारे जे प्रकाश आहे तर त्याचा ऊर्जेचा वापर करतो तो. त्याप्रमाणे सक्रिय संवेदक दिवसाबरोबर रात्रीही संवेदन करतो. तर सक्रिय संवेदक दिवस व रात्री दोन्हीही वेळेत जो आहे तर तो संवेदन करतो. आणि निष्क्रिय संवेदक जो असतो तर फक्त सोलारवर चालतो, म्हणून तो फक्त दिवसा संवेदन करतो. म्हणून इथे जर तुम्ही पाहिलं तर अ ब क ड जे आहे तर ती वरीलपैकी चारही जे आहे तर ती योग्य विधाने आहेत. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 44. तर आता हा चांद्रयान 3शी संबंधित प्रश्न आहे. तर 3चे एकूण वस्तुमान किती होते विचारलेलं आहे. तर एकूण वजन किती होते चांद्रयान 3चे? तर एकूण 3900 किलो हे वजन होते. तर करंटशी देखील हा संबंधित प्रश्न आहे. तर चांद्रयान 3चे वस्तुमान विचारलेलं आहे, तर ते एकूण 3900 किलोग्रॅम होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 45.
नकाशाशास्त्रीय कॅमेऱ्यात हवाई छायाचित्रणांचा आदर्श आकार खालीलपैकी कोणता आहे? तर नकाशाशास्त्रीय कॅमेऱ्यातला आपल्याला छायाचित्रणांचा आकार विचारलेला आहे, तर तो किती असतो? तर 23 गुणिले 23 बाय 23 म्हणतो त्याला आपण. तर ते कशामध्ये दिले आपल्याला? ऑप्शन 1मध्ये दिला आहे 23 सेंटीमीटर बाय 23 सेंटीमीटर जो आहे तर तो नकाशाशास्त्रीय कॅमेऱ्याचा जो आहे तर तो छायाचित्रणाचा आदर्श आकार मानला जातो, 23 बाय 23 सेंटीमीटर. ऑप्शन 1 दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 49 तुम्ही इथे पाहू शकतात. मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आणि IT यांनी डिजिटल इंडिया या कार्यक्रमात मोबाईल गव्हर्नन्स अंतर्गत केलेल्या टिंबटिंब या उपक्रमाला 2018मध्ये दुबई येथे झालेल्या 6व्या वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटमध्ये बेस्ट EM government पारितोषिक मिळाले. तर ते कोणता उपक्रम होता? तर तो उमंग हा उपक्रम होता, जो की ऑप्शन 1मध्ये दिलेला आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. म्हणजे ITशी संबंधित हा प्रश्न होता, लक्षात घ्या, करंट अफेअर्सशी संबंधित आहे तो देखील. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 55, जावा संगणक आज्ञावली म्हणजे संगणकाची भाषा आहे जावा, तर ती प्रणाली खालीपैकी कोणत्या आज्ञावलीने प्रभावित आहे? तर ती जी असते, तर आता ऑप्शन दिले C आणि C++, basic, Fortran आणि वरीलपैकी एकही नाही. तर काय असते त्यामध्ये? C आणि C++ जे आहे तर ती जावा संगणक आज्ञावली प्रणाली जी आहे तर ती C आणि C++ या ज्या आहे तर त्या प्रणालीने जे आहे तर ते आज्ञावलीने प्रभावित आहे जावा, C आणि C++ लक्षात घ्या. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 51, टिंबटिंब तंत्रे व्हर्च्युअलाइज्ड संसाधनाद्वारे चालणाऱ्या सेवा आणि अनुप्रयोगाचे संदर्भ देतात. तर कोणती तंत्रे असतात? तर ती क्लाउड संगणन म्हणतो त्याला आपण. काय म्हणतो? क्लाउड कम्प्युटिंग किंवा क्लाउड संगणन. जी ही तंत्र जे आहे तर ते व्हर्च्युअलाइज्ड संसाधनाद्वारे चालणाऱ्या सेवा आणि अनुप्रयोगाचे संदर्भ देतात. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 52, एखाद्या व्यक्तीचा किंवा व्यक्तींचा समूह किंवा संस्थेचा छळ करण्यासाठी इंटरनेटचा वापर करणे याला टिंबटिंब असे म्हणतात. तर त्याला आपण काय म्हणतो? ईमेल स्टॉकिंग म्हणतो. म्हणजे व्यक्तीचा छळ करणे किंवा व्यक्ती समूह किंवा संस्थेचा छळ करण्यासाठी इंटरनेटचा जेव्हा वापर करतो त्याला काय म्हणतात सायबरिंग भाषेत? तर सायबर स्टॉकिंग असे म्हणतात. ऑप्शन 3मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात.
तर 10 प्रश्न जे आहेत तर ते संपलेले आहेत. पुढीलचे आपण जे आहेत तर ते विज्ञान भागामध्ये पाहिलेले आहेत. पुढून जे प्रश्न होते तर एकूण 10 प्रश्न जे होते तर ते माहिती तंत्रज्ञान, Remote Sensing तसेच लोकसेवा हक्क अधिनियम आणि आपला माहिती तंत्रज्ञान, माहिती अधिकार अधिनियम या संबंधित होते. तर ते जे 10 प्रश्न होते तर ते आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.